ये अर्जुन! दादा सांगवी गावातून आणि फलटण तालुक्यातून आलाय, पण मला हल्लीवाला सांगेल जातं आणि वाजवलं जातं. शिस्तबद्ध काम कशाला म्हणतात? आज शेवटी म्हाताऱ्या माणसाला झालं पाहिजे, पण म्हाताऱ्या माणसाची घातली मान, तसं मान हलून बारीक. साईडला ना तुम्ही. ये अर्जुन! दादा नवरदेवांचे आजचे दिवस हवंच आहे. दादा मान हल्ली पण नवरदेव हल्ला पाहिजे, पण कसा नवरदेवांना झोक्यात बसल्यासारखं वाटलं पाहिजे. दादा एक बार मागच्या पाहिजे झेलू झेलू. अरे शाबास. ये अर्जुन! दादा महाराष्ट्रातला फेवरेट आयटम, हा आयटम कोणच करत नाही, पण सांगवीकरांच्या अर्जुनचा फेवरेट आयटम. वाघा पब्लिक नाच बघतोय. एक बार सगळ्या पब्लिकला नाकानं रामराम झालं पाहिजे. बोलायचं बोल, एक बार बोल, आवाज आला पाहिजे, बोल उरक, बोल एक बार. हा बोल बोल एक बार, आवाज आला पाहिजे, बोल एक बार, बोल बोल. ये अर्जुन, बोल एक बार, उरक बोल. हा अजून एक बार बोलायचं, बोल एक बार, उरक. ये अर्जुन! वाघा बोलायच्या आधी एक बार नवरदेव कसा हल्ला पाहिजे. एक बार मागणं मोठं उडी झाली पाहिजे, हल्ला एक बार. अरे शाबास. तर मागाचा एक बार नाकाने बोलायचं, आवाज आला पाहिजे, उरक लागतो, बोल एक बार, बोल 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 बोल, उरक बोल बोल. अजून एक बार, अजून एक बार. एक बार नवरदेव जरा नाराज दिसतोय अर्जुन. वाघा नवरदेव नाराज नाही झाला पाहिजे, एक बार हल्ला पाहिजे, हल्ला. शाबास. सौर गाणं बारीक.
चला आता बाबा तुम्ही थोडे सहकार्य करा, पाठीमागे सरका. ये अर्जुन वाघा जसं पंढरपूर वाखरीमध्ये माऊलींचं रिंगण असतं, असं मोकळं रिंगण झालं पाहिजे, मोकळं पाहिजे. वर चल पुढे. अरे शाबास, तेवढं कुठे संत शिंदे हात नाही लावायचा, घोड्याला घोडा कसा मोकळा घातला पाहिजे. ये अर्जुन दादा गोल फिरून बारीक. ये अर्जुन, अरे दादा फुल असते सुगंधासाठी आणि सुगंध असतो शोध घेण्यासाठी. फुल असते सुगंधासाठी, सुगंध असतो शोध घेण्यासाठी आणि सांगवीकरांचा लाडका अर्जुन असतो फक्त आणि फक्त नवरदेवाची हवस करण्यासाठी. पण दादा नवरदेवाची हवस कशी झाली पाहिजे? इकडे समोर महिला मंडळ नाचकाम बघते, पण जशा महिला मंडळी पंचमीला फुगडी खेळतात ना, तशी एक बार मागच्या पायानं फुगडी झाली बघ, फुगडी. अरे शाबास, ये अर्जुन दादा फुगडी काय बघितली नाही, एक बार वसभर फुगडी झाली पाहिजे कशी, एक बार जाग्या फुगडी. अरे शाबास, आता एक बार उजव्या पायाने लंगडी झाली पाहिजे, उचल पाय हलवून लंगडी झाली पाहिजे, उजव्या पायाने उचल जाग्या. ये अर्जुन दादा एक बार नुसतं कान हलवत हलव, कान कान हलवत अजून एक बार. शाबास, आता नुसती मान हल्ली पाहिजे, मानवलं गोंड हलवायचं अर्जुन कसं हलकी पाहिजे सांगायचं आणि घोड्यानं ऐकायचं. एक बार नुसतं मानवलं गोंड हलवायचं, मान हलवून. ये अर्जुन दादा म्हणून सांगतो की गावागावामध्ये आली किती आणि गेली किती, उडून गेला भरारा, पण शेवटपर्यंत राहिला पाहिजे भक्त आणि भक्त सांगवीकरांच्या लाडक्या अर्जुनचा दरारा. पण वाघा दरारा कशाला म्हणतात? नवरदेवांना भरपूर गरम होते, गडबड नाही, बस बस बारीक हे बारीक हॅलो आदर बारीक. ये अर्जुन दादा गडबड नाही झाली पाहिजे, पण नवरदेवांना भरपूर गरम होते. एक बार मागणं शिफ्टीचा पंखा कसा झाला पाहिजे, एक बार मागणं शिफ्टीचा पंखा राजा.
अरे शाबास, सर माग. ये अर्जुन, फोटोग्राफर साईडला या. त्याला जागेवरती दोन पावरती नमस्कार झाला पाहिजे. शिस्तीत दोन पावरती उभं राहायचं, गडबड नाही झाली पाहिजे. एक बार जागे उचल. नाही नाही, जुळत नाही. अजून एक बार बस बस, अजून एक बार जागे बस. चल पुढे हळू. ये अर्जुन, दादा बाजू यायचंय, गडबड नाही झाली पाहिजे. त्याआधी कसं अगदी नाजूक हळू बारीक. ये अर्जुन, बारीक, अजून बारीक, जागे. शाबास. अरे वाघा, बाजू येते पण कसा आला पाहिजे. एक बार पुढच्या पायाने उडी टाकत आला पाहिजे. एक बार चल पुढे. अरे बाद बाद बाद, चल वर चारी पाय हळू. ये अर्जुन, दादा चारी पाय बाजू घेऊन आता चल वर. बारीक, अजून बारीक. ये अर्जुन, दादा गडबड नाही झाली पाहिजे. बोल एक बार, बोल अजून एक बार. शाबास. ये अर्जुन, दादा मिरची पण डंका कशाला म्हणते? एक बार पुढच्या पायाने डंका डान्स झाला पाहिजे. कसा पुढच्या पायाने डंका झाला. शाबास. सर माग, सर माग, बारीक.
ये अर्जुन दादा, नवरदेवाचे आजच्या दिवस हवस आहे, पण हवस कशी झाली पाहिजे? नवरदेवी गाडी नाही, घोडा धरून बसायचंय. ये अर्जुन वाघा काय करतोय? एक बार मागच्या पायाने ब्रेकडाऊन झाला पाहिजे कसा? एक बार मालकाच्या गुडघे एवढी मागणं उडी झाली पाहिजे, ब्रेकडाऊन जागे. अरे शबास सर माग. ये अर्जुन दादा, वरबापांचे मानाचे मामा, एक बार पुढच्या पायानं बोलवते, बोलो एक बार. उरक उरक बोलो एक बार पुढच्या पायानं उरक. ये अर्जुन दादा, लाडाचे मामा आल्यात, पण एक बार मामांना मानाचा मुद्रा झाला पाहिजे, मान हल्ली पाहिजे कशी जागे. चला माग सारखं झाला आता. ये अर्जुन अरे वाघा, शेवटचा आणि शेवटची झलक, पण सबसे अलग कशाला म्हणतात? पुण्यामध्ये शनिवार वाडा आणि त्या सांगवीकरांच्या अर्जुनचा राडा. पण वाघा राडा कशाला म्हणजे एक बार राडा झाला पाहिजे हलून. अरे नाही नाही, अर्जुन जुळत नाही वाघा. म्हणून सांगतो की चांदीच्या परातीवरती अर्जुन तुझं नाव आणि सोन्याच्या गलासावरती तुझे मालक संतोष शिंदे यांचं नाव. म्हणून सांगतो दादा, तुझ्या समोर हलगी वाजवतोय. शुभम आयवळे माझं नाव आणि फलटण माझं गाव. पण काम कसं हलगी वाजवून सांगायचं आणि घोड्यानं ऐकायचं, पण गडबड नाही, गडबड नाही. जशा महिला मंडळी हातात घालून फुगडी खेळतात संतोष शिंदे, जशा महिला मंडळी हातात घालून फुगडी खेळतात, अशा एक बार मागच्या पायानं आणि पुढच्या पायानं फुगडी झाली पाहिजे मालकाबरोबर. अरे शबास, यालाच म्हणतात कला आणि कलेचा भाषा. नाम तो सुना होगा सांगवीकरांचा लाडका अर्जुन आहे. एक बार नाकाने वन्स मोर राम राम झाला पाहिजे. बोल एक बार. उरक उरक उरक, टायमिंग कमी, बोल एक बार, बोल अजून एक बार, अजून एक बार. अरे एक बार हल्लं पाहिजे, हल्लं.
अरे नाही नाही, अर्जुन नवरदेव का हलत नाही. एक बार हवेत पाळणा झाला पाहिजे. मागणं मोरणं कसा संतोष शिंदे वडा माग या सर, मागा अर्जुन. ये अर्जुन वाघा हवेत पाळणा झाला पाहिजे. मागणं मोरणं हवेत उडी कशी आहे बघ.
500 रुपये सुट्ट करून आणतो दोघांना.